मित्रांनो, जेव्हा आकाश रडायला विसरते, कोरडी शेती, भेगाळलेली माती आणि डोक्यावर कडक सूर्य. ढग येतात आणि ढग जातात, पण पावसाचा एकही थेंब पडत नाही. आकाश रडायला विसरले आहे आणि पृथ्वी तहानलेली आहे. तेव्हा शेतकरी राजा फार आतुरतेने पावसाची वाट पाहत असतो, कारण त्याने आपल्या जमिनीमध्ये प्रत्येक बी ही एक स्वप्न घेऊन पेरलेली असते. अशातच माझा शेतकरी अंकुरण्यासाठी आणि त्याची जोमाने वाढ करण्यासाठी संघर्ष करत असतो. आणि शेतामध्ये जेव्हापासून बीज पेरले गेले तेव्हापासून पावसाचा एक थेंबही आलेला नाही, पण शेतकऱ्यांनी प्रयत्न करणेही थांबवले नाही. असा हा माझा शेतकरी राजा आपल्या तहानलेल्या पिकाला पाणी पुरवताना आपल्याला दिसत आहे. चला तर मग अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज पाहण्याकरिता आजच I T C Mars official या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्ले स्टोअरवरून I T C Mars हे ॲप डाउनलोड करा. धन्यवाद.